मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात मालेगाव तालुक्यातील डोंगराळे भागात एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्याची घटना नुकतीच समोर आली आहे. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मालेगाव, नाशिक जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट उसळली. या चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला शासनाच्या वतीने फाशी देण्यात यावी, तसेच समाजातील अशा विकृतींना शासनाच्या वतीने कडक कारवाई व्हावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालावा आणि या चिमुकलीला न्याय द्यावी अशी मागणी अशोकनगर परिसरातील राधाकृष्ण नगर भागातील नागरिक, महिला बंधू भगिनींनी केली आहे. या चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राधाकृष्ण नगर मित्रमंडळ, राधाकृष्ण नगर युवा प्रतिष्ठान, राधाकृष्ण नगर महिला मंडळ यांच्या वतीने कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राधाकृष्ण नगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते इंद्रभान अप्पा सांगळे, क्रांती पालवे, गजेंद्र जाधव, सुनील गांगुर्डे, एकनाथ पाटील, धर्मेंद्र झा, भोले सिंग, सुभाष गायकवाड, गुलाब भांबरे, कल्पना जाधव, अनिता नेरकर, संध्या भांबरे, लक्ष्मी गांगुर्डे, मंगला गोसावी यांच्यासह राधाकृष्ण नगर परिसरातील असंख्य नागरिक, महिला, पुरुष यावेळी उपस्थित होते.
मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावामध्ये अतिशय पूर्ण समाजाला लज्जास्पद ज्यांनी या नराधमानी हे कृत्य केले, त्याचं वय बघता आणि ह्या बाळाचं वय बघता आपण फोटोमध्ये जर बघितलं तर असं वाटतं त्या दिवशी बघा जे आम्हाला जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे तो नराधम संपूर्ण डिपार्टमेंटला वेड्यात काढत होता, तोच घेऊन फिरत होता, इकडे गेली असन तिकडे गेली असन. परंतु त्यांनी हे कृत्य करताना थोडासा सुद्धा विचार केला नाही का या मुलीचं वय काय आहे. हिच्याकडे बघताना सुद्धा असं वाटतं का त्याला तो माणूस होता का, त्यांनी हे कृत्य करताना त्याला असं भीती का वाटली नाही, तिचा इतका छळ केलेला आहे.
तिला मारताना सुद्धा तुम्ही बघितले, तिचे व्हिडिओ जर बघितले असेल तर अतिशय असं म्हणजे त्याची कल्पनाच आपण करू शकत नाही. मी समाजातील सर्व परिसरातील सर्व महिला भगिनी असतील, मुलं असतील, नागरिक असतील यांना या ठिकाणी कळकळीचं आव्हान आणि विनंती सुद्धा करणार आहे. समाजामध्ये अशा विकृतीखोर जे मुलं असतील, नागरिक असतील, ह्या सगळ्यांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. किंवा असं कोणी कृत्य करणार किंवा असे आपल्या कोणाचे लक्षणं जर दिसले तर परिसरामधील जागृत नागरिकांना आपण याची कल्पना दिली पाहिजे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला आणि राजकीय कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती करतो का अशी घटना वारंवार घडू नये किंवा या घटनेसाठी ही मुलं किंवा जो व्यक्ती तो जो पुरुष असेल तो याच्यातून कुठेतरी पुढे जाऊन दहा पाच वर्षांनी तो सजा भोगून येतो आणि पुन्हा तो समाजामध्ये उंच मानेने जगतो. हे सगळं होऊ नये म्हणून आपण सर्वांनी या घटनेचा जाहीरपणे या ठिकाणी निषेध करण्यासाठी मंडळाच्या वतीनं आपण सर्वजण या ठिकाणी जमले आणि या बाळाला आपण न्याय तर काही दिला नाही, त्या न्याय देऊ शकत नाही कारण ते बाळ आपला आपल्यामध्ये राहिलेलं नाहीये. परंतु या घटनेचा शंभर टक्के सगळ्या परिसरामधून निषेध व्हावा या दृष्टिकोनातून या मुलीचे नातेवाईक आत्या आपल्या नगरामध्ये राहिला आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या या सगळ्या कुटुंबामध्ये आपण राधाकृष्ण नगरमधील सर्व रहिवासी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. कारण
आज हृदय हेलावून व मनात एकदम असं चीड आणणारी ही घटना घडली आहे मालेगाव तालुक्यात डोंगराळे या गावात. आज एवढी छोटी चिमुकली लेकबाळ ही प्रत्येकाला आहे. करणाऱ्या जो व्यक्ती आहे तो म्हणजे एक दगड तरी कोणाच्या कामा येतो, तो दगडाच्या काळजाचा नाही म्हणता येणार असा तो नीच माणूस. तोंडात खूप शिवाय आहे, पण इकडं सगळ्या आया बहिणी असल्यामुळे एक शब्द काही वाईट बोलता नाही येऊ राहिला. आज परिस्थिती परिस्थिती अशी आहे की आज कोणावरही विश्वास राहिला नाही. माझं सर्वांना एकच सांगणं आहे, दोन पैसे कमी कमवा पण आपल्या लेका बाळांकडे लक्ष द्या, कारण ही परिस्थिती आता खूप वाईट झालेली आहे. असे लोक समाजात आपल्या समाजात वावरत आहे का त्यांना कशाची ना किंमत राहिली नाही, न लहान बाळाची ना नात्याची ना गोत्याची कशी किंमत राहिली नाही. अशा या चिमुकल्या बाळा बा बाळाबद्दल सांगायचं झालं तर खूप गुणी गुणी व हुशार मुलगी व घरात एकुलती एक होती. आज एवढी सुंदर मुलगी बघा, एक इतकी निरागस व इतकी सुंदर मुलगी आज आपल्यात नाही आहे. खूप वाईट व व दुःख देणारी घटना आहे.
आणि ज्या गावात जी घटना घडली त्या गावाचं वातावरण बघून आज आपण इथे जमलेले सगळे जे बंधू भगिनी आई वडील जे आता जमलेले आहेत, अशाच प्रकारे पूर्ण महाराष्ट्रात ही खळबळजनक घटना जी घडलेली आहे आणि ही घटना एकाच दिवसात न घडता, ही घटनेचं कारण असं की हिला जाणून बुजून सुरुवातपासून त्याच्यावर, त्या लहानशा मुलीवर, गोडशा मुलीवर तिच्यावर म्हणजे अत्याचाराचा प्रयत्न सुरुवातपासून करत होता, पण त्या नराधमाने तो दिवस काळाचा आड धरून हा तो त्यांनी त्या डाव साधला आणि अशा चिमुकल्या मुलीवर त्यांनी जो डाव साधल्यानंतर जो अत्याचार केला, अशा नीच प्रवृत्ती माणसाला आपल्या गावात, त्या गावातल्या त्या लोकांनी आणि मालेगाव, आमच्या मालेगाव तालुक्यात लोकांचं एकच म्हणणं आहे की प्रशासनाने त्या व्यक्तीला फक्त आमच्या ताब्यात द्यावं.
डाव साधला.
अतिशय अं, यज्ञा बाळाचं जे झालं ते अतिशय वाईट झालेलं आहे. आज आज आपल्याही घरात मुली आहे आणि त्या मुलींचं जर त्या मुलींचं जर असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्या वावरत असतात, आज भीती वाटायला लागली आहे की ती मुलीचं ते झालं ते आपल्या बाबतीत जर झालं असतं.
शांतता रे.
मला ऐकायला आलं इथं राधाकृष्ण मंदिरापाशी सभा आहे, आपलं हे करणारे यज्ञा बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली देणारे, त्याच्यामुळे मी इथं उपस्थित राहिले. मला ह्या युवा मुलांचं खूप कौतुक करावं वाटतंय की त्यांनी इथं ह्या यज्ञ बाळासाठी भावपूर्ण श्रद्धांजलीचं सगळे हे सगळ्यांना बोलवलं. यज्ञ बाळाच्या ज्या बाबतीत ज्या गोष्टी झाल्या आहे त्या गोष्टी आपल्याला परत परत बोलायच्या नाही, पण ते जो व्यक्ती आहे हरामखोर त्याला फक्त चौकात फाशी द्यायला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.